एक गोष्ट क्लिअर सांगतो, इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणाऱ्या 8-10 प्रश्नांचे उत्तर जर तुम्ही फ्लुएंटली देऊ शकत नसाल ना, तर इंटरव्ह्यू अटेंड करू नका, इंटरव्ह्यूला जाऊ नका, कारण तुमची अपॉर्च्युनिटी 100% जाणार आहे. हो, रूड वाटत असेल पण हे सत्य आहे, हे ट्रूथ आहे. मी बरेच कॅन्डिडेट्स पाहतो, स्किल्स असतात, डिग्री असते, पण या कॉमन प्रश्नांची उत्तरं फ्लुएंटली देता येत नाही आणि अपॉर्च्युनिटी हातातून जाते. आता एक कॉमन क्वेश्चन्स म्हणजे कोणते क्वेश्चन्स? हेच, tell me about yourself, what do you know about our company, why should we hire you, your strengths, your weaknesses, salary expectations, हेच क्वेश्चन्स असतात. आणि या कॉमन क्वेश्चन्सला जर तुम्ही फ्लुएंटली रिप्लाय देऊ शकत नसाल तर तुमच्याकडे स्किल्स आणि डिग्री असूनही तुमची अपॉर्च्युनिटी जाणार आहे, तुमचं सिलेक्शन होणार नाहीये. तुम्हाला जर या इम्पॉर्टंट क्वेश्चनचे प्रोफेशनल आणि इंटरव्ह्यू रेडी आन्सर्स हवे असतील, त्याचा फॉर्मॅट कसा आहे हे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाईप करा इंटरव्ह्यू, कम्प्लीट डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या DM मध्ये मिळून जाईल. इंटरव्ह्यू हा फक्त लकवर नाही तर प्रिपरेशनवरती काय होत असतो, त्यामुळे प्रिपरेशन करा, इंटरव्ह्यू क्रॅक करा आणि अशाच अजून टिप्स, ट्रिक्स आणि गायडन्ससाठी फॉलो करायला विसरू नका.